तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या ज्या खास म्हणजे तुम्ही भरभरून प्रेम दिलेल्या अशा कार्यक्रमात म्हणजे बायोग्राफीच्या कार्यक्रमात. आणि आज आपण मित्रांनो बोलणार आहोत तर सुरांचा बादशाह अभिजीत सावंत यांच्याबद्दल. अभिजीत सावंत यांना कोण ओळखत नाही असं कोण शक्यच नाही. तर ते अभिजीत सावंत, अभिजीत दादा, त्यांना आपण जे ओळखतो आता बिग बॉसच्या घरात ते आहेत. तर त्यांनी कलर्स मराठीच्या रियालिटी शोमध्ये स्पर्धक म्हणून हा सहभाग घेतलेला आहे. तर त्यांच्याबद्दल हा खास करून हा व्हिडिओ असणार आहे. त्यांच्या लाईफ स्टोरीबद्दल, ते कुठून आहेत, काय आहेत, हे सगळं आम्ही माहिती देणार आहे. तर मित्रांनो सुरुवात करूया.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपण बघतोय की बिग बॉसमध्ये अतिशय शांत आणि संयमी खेळ म्हणजे जो जो स्पर्धक खेळतोय तर ते नक्कीच अभिजीत सावंत यांचं नाव आपण घेऊ शकतो. कारण अतिशय उत्तमरित्या आणि अतिशय संयमी त्यांचं घरामध्ये वागणं वगैरे किंवा काही स्टेटमेंट असतील खूपच छान आहे. तर आपल्या अशा अभिजीत दादांचा जन्म 7 ऑक्टोबर 1981 झाला. तर दुसरं गोष्ट असं की इंडियन आयडल म्युझिक शो जो होता पहिला आपला म्हणजे 2005, तर ते पहिल्या शोचे ते पहिले विनर होते. आणि त्यानंतर त्यांनी आपला अभिजीत सावंत हा अल्बम काढला. त्याच्यानंतर रिलीज झाल्यानंतर अल्बम रिलीज झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहब्बतें लुटाऊंगा आणि हे जे जुनून अशी सुपरहिट गाणी त्यांनी त्याच्यामध्ये दिली. मोहब्बतें लुटाऊंगा हे गाणं तर इतकं फेमस होतं त्या काळामध्ये, तर प्रत्येकाच्या कारमध्ये म्हणा, घराघरामध्ये म्हणा, म्युझिक चॅनलवरती हे गाणे खूप म्हणजे खूप ऐकले जायचं. इतकं सुपरहिट गाणं त्यावेळेस अभिजीत सावंत यांनी ते दिलं. त्याच्यानंतर अभिजीत सावंत यांनी बॉलिवूडमध्ये देखील भरपूर गाणी गायली. म्हणजे आपण आशिक बनाया या पिक्चरमधलं एक गाणं आपण तुम्हाला नक्की सांगू शकतो की मर जावा मर जावा हे गाणं आपल्या अभिजीत दादांनी गायलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की अभिजीत दादांनी त्यानंतर त्यांना म्युझिक आणि संगीतच्या याच्यामध्ये भरपूर सारे पुरस्कार देखील भेटले. तसेच त्यांनी आपलं नच बलिये म्हणून जो शो होता नच बलिये 4, त्याच्यामध्ये देखील भाग घेतला होता. आणि तसेच त्यांनी बॉलिवूडमध्ये देखील बऱ्याचशा चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे की बॉलिवूडमध्ये सक्सेसफुल ते काही एवढे झाले नाही, की सक्सेसफुल न होण्याचं कारण की त्यांना माहिती आहे की त्यांना बरेचसे काही चित्रपट किंवा गाणी देखील त्यावेळेस भेटली नाही. नंतर त्यांनी एक इंटरव्ह्यूमध्ये असं सांगितलं मुलाखतीमध्ये की इंडस्ट्रीमध्ये गॉडफादर असल्याशिवाय सक्सेसफुल होता येत नाही. तर त्यांनी ते स्पष्ट इंटरव्ह्यूमध्ये तेच सांगितलं की नेपोटिझम आणि पॉलिटिक्स हे खूप आहे बॉलिवूडमध्ये आणि हेच सत्य आहे. तर आता बाकीची माहिती आपल्या अभिजीत दादांबद्दल आपले गणेश भाऊ तुम्हाला पुढे देतील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ, तुम्ही खूप चांगली माहिती दिली बरं का.
प्रेक्षकांना ते नक्कीच आवडलं असेल. तर मित्रांनो, अभिजित दादा म्हणजे अभिजित सावंत हे मुंबईतील सामान्य कुटुंबातील मुलगा. त्यांचा जन्म सिंधुदुर्ग इथं झाला. ते मुंबईला स्थायी असतात. तर त्यांची आई मनीषा आणि वडील श्रीधर सावंत हे त्यांचं नाव. मिडल क्लास वर्गातील फॅमिलीमध्ये असल्यामुळे त्यांना, कारण की मिडल क्लास फॅमिलीमध्ये असतं कसं की शिक्षण हे घेतलंच पाहिजे, शिक्षण पूर्ण करून जॉब हा केलाच पाहिजे, असं प्रत्येक कुटुंबातील सदस्यांना म्हणजे आईवडिलांना ते वाटत असतं. तेच त्यांच्याही आईवडिलांना वाटत होतं. तर पण अभिजित दादा ह्यांचं गायनाकडं आधीपासूनच खूपच एक वेड म्हणावं किंवा नाही का आवड म्हणावी तशी होती. तर ती का? कारण की त्यांचे जे काका होते ते गायचे, ते बरेचसे असे शो करायचे, म्हणजे आपल्या आजूबाजूला किंवा मग कुठल्या कार्यक्रमात असेल त्याच्यामध्ये ते शो करायचे. तिकडून त्यांना म्युझिकची खूपच अशी आवड लागली. त्यांनी मग आपले अभिजित दादा असेल तर खास करून म्हणजे गणेश उत्सवात, गणेश उत्सव परत कॉलेजचे कार्यक्रमात, एकदा कॉलेजला गेल्याच्यानंतर, कॉलेज म्हणजे त्यांचं चेतना कॉलेज जे मुंबईचं आहे, तिकडं त्यांनी कॉलेज पूर्ण केलं. तर त्या कॉलेजला गेल्यानंतर पण गणेश उत्सवामध्ये पण ते हमखास हे कार्यक्रम म्हणजे पेश करायचे प्रेक्षकांसमोर. तिकडून त्यांचा कॉन्फिडन्स वाढला. एवढा कॉन्फिडन्स वाढला की ते इंडियन आयडल शोमध्ये गेले. जसं की तुम्ही सांगितलं की इंडियन आयडल शोमध्ये जाऊन अगदी कमी वयात, तेव्हा त्यांचं वय अगदी छोटंसं होतं जसं भाऊंनी सांगितलं, तर तिकडं जाऊन ते त्या इंडियन आयडल शो म्हणजे जो हिंदी शो आहे तिकडं त्यांनी तो गाजवला आणि तो जिंकला. सगळ्यात महत्त्वाचं तो जिंकला ना, फायनलिस्ट होते ना, जिंकला डायरेक्ट. त्याच्यानंतर ते नच बलिये स्टार प्लसचा जो एक शो होता त्याच्यामध्ये देखील गेले आणि तो देखील ते जिंकले. तर खूपच म्हणजे खतरनाक त्यांची जी जर्नी होती. त्याच्यानंतर त्यांनी अल्बम काढला, जसं तुम्ही सांगितलं आपका अभिजित सावंत हे त्यांचा अल्बम, त्याच्यामध्ये मोहब्बते लुटाऊंगा ते गाणं म्हणजे बहारदार म्युझिक, एक नंबर म्युझिक होतं त्याला. त्यानंतर त्यांनी अजून एक रिअलिटी शोमध्ये त्यांनी भाग घेतला, तो म्हणजे जो जीता हो सुपरस्टार, जो जीता वो सुपरस्टार 2008चा तो स्टार प्लसवरचा सिंगिंग रियालिटी शोमध्ये त्यांनी भाग घेतला आणि त्याच्यामध्ये ते फायनलिस्ट होते. म्हणजे तिकडेही ते चांगल्या प्रकारे ते वरती घेत गेले. पण बऱ्याचशा लोकांना ही माहिती नसेल की अभिजित सावंत यांनी ॲक्टिंग देखील केलेली आहे. बऱ्याचशा हिंदी चित्रपटात, बॉलिवूडमध्ये ते एवढे सक्सेसफुल नाही झाले जसे भाऊंनी सांगितलं, पण त्यांनी ॲक्टिंग ह्याच्यामध्ये देखील त्यांनी आपला एक पेश केलेला आहे. तर आपल्याला माहीत नसेल पण त्यांनी तीस मार खान, अक्षय कुमार कटरीना कैफचा तीस मार खानमध्ये एक छोटीशी भूमिका त्यांनी केलेली आहे. लॉटरी म्हणून एक त्यांचा स्वतंत्र एक चित्रपट देखील हा प्रसिद्ध झाला होता. त्याच्यानंतर मराठीमध्ये देखील त्यांनी बरीचशी अशी गाणी गायलेली आहेत. म्हणजे बाजी एक चित्रपट होता जो आपला श्रेयस तळपदे होता, त्याच्यामध्ये अमृता खानविलकर होती, त्याच्यामध्ये त्यांनी एक गाणं देखील पेश केलं होतं. आणि CIDमध्ये पण त्यांनी छोट्या मोठ्या भूमिका ह्या देखील केलेल्या आहेत. बरेचसे जे CID lovers असतील त्यांनी पण कमेंट करून सांगावे, जर का त्यांनी त्यांचा जो भाग बघितला असेल तर त्यांनी नक्की बघितला असेल CIDमध्ये त्यांना. त्याच्यानंतर इश्कवाला लव ह्या चित्रपटात देखील त्यांनी गाणी गायले. तो हिंदी चित्रपट होता. त्यानंतर 2011मध्ये त्यांनी कॉमेडी सर्कस म्हणजे जे कॉमेडी सर्कस होतं, कपिल शर्मा, भारती सिंग, सिद्धार्थ जाधव हे सगळे तेव्हाचे उभरणारे कलाकार होते. आता ते खूप मोठे झाले. त्याच्यामध्ये देखील त्यांनी भाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये देखील खूपच हसवणं आणि एक मनोरंजन करणं प्रेक्षकांचं त्यांनी एक मनावर धरलं होतं. तर मित्रांनो, हे होते आमचे अभिजित दादा, अभिजित सावंत ह्यांच्याबद्दल एक थोडीशी माहिती. तर तुम्हाला कसं वाटलं या व्हिडिओबद्दल तुम्ही नक्की कमेंट करा मित्रांनो, नक्की कमेंट करा. तुमचे कमेंट हे खूपच महत्त्वाचे असतात. आणि आपले अभिजित दादा आता आलेले आहेत बिग्ग बॉस मराठी सीझन 5च्या घरामध्ये, तर तुम्ही नक्कीच त्यांना सपोर्ट करा, नक्कीच त्यांना तुम्हाला जर का ते आवडले तर वोट करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.